मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजचा जो मेन मुद्दा आहे वय वाढ संदर्भात तो बघणार आहोत आपण. सर्वात मोठा हा मुद्दा आहे. पोलीस भरती नियमित न झाल्यामुळे अनेकांची वयोमर्यादा उलटलेली आहे. तर बघा मित्रांनो, काय आहेत तर उमेदवार काय म्हणत आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांना निवेदने दिलेले आहे. तर मित्रांनो, ही शेवटची संधी त्यांना द्यावी असं त्यांचं म्हणायचं आहे. तापतर येतं. बघा मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, वयोमर्यादा वाढी संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना साकडे. बघा, बारामती इथं महाराष्ट्र शासनाने नुकतीच 17,471 जागांची भरती काढली आहे. मात्र 2019 नंतर 4 ते 5 वर्षे केवळ एकही दुसरी पोलीस भरती झाली नाही. कोरोना काळात 3 वर्षे पोलीस भरती न होऊ शकल्यामुळे अनेकांची उमेदवारांची वयोमर्यादा संपलेली आहे. नियमित पोलीस भरती झालेली नाही. या पोलीस भरतीमध्ये महाराष्ट्रातील अनेक उमेदवारांना वयवाढमध्ये मिळणे आवश्यक आहे. या संदर्भात बघा, बारामती येथे नमो महारोजगार मेळाव्यानिमित्त आलेले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निवेदने देत आहेत. उपमुख्यमंत्र्यांना उमेदवार निवेदने देत आहेत. बघा, त्यांना साकडे घालण्यात आले. बँड्समन पोलीस भरती, कारागृह पोलीस भरती गेल्या 5 वर्षांमध्ये पहिल्यांदा होत आहे. त्यामध्ये अनेक उमेदवारांचे वय येथे संपून गेलेले आहे. तर बघा, जे विद्यार्थी आहेत ते अहोरात्र लेखी परीक्षेची आणि मैदानाची दिवसरात्र तयारी करत आहेत. तर मित्रांनो, सरकारला एकच विनंती आहे की त्यांना शेवटची ही संधी द्यावी. ठीक आहे. तर यामध्ये बघा, बँड्समन पोलीस भरती 5 वर्षात एकदाही झाली नाही. ही वर्षी मात्र, या वर्षी मात्र ती भरती झालेली आहे आणि ते वॅकन्सीज आलेले आहेत. तर उमेदवारांचे काय म्हणणे आहे बघा, उमेदवारांच्या तीव्र भावना इथं आहेत. तर उमेदवारांच्या भावना इथं तीव्र झालेल्या आहेत. याबाबत बारामती येथे सह्याद्री करिअर अकॅडमीचे संचालक उपेश रुपवनकर यांनी पण सांगितले आहे की कोरोना काळात आणि इतर काळात नियमित पोलीस भरती झालेली नाही, त्यामुळे भरतीची तयारी करणारे उमेदवार संधी मिळालेली नाही. वयोमर्यादा संपल्याने संधी न मिळणाऱ्या उमेदवारांच्या भावना तीव्र होत आहेत. त्यांचा सरकार विचार करावा. नियमित भरती केल्यास अशा प्रकारची मागणी करण्याची वेळ येणार नाही. तसेच तयारी करणाऱ्या उमेदवारांची मेहनत वाया जात नाही. गेल्या काही वर्षापासून वयवाढीची उमेदवारांची मेहनत वाया जात नाही. तर उमेदवारांकडून अशी भावना व्यक्त होत आहे की लवकरात लवकर तुम्ही वयवाढ संदर्भात एखादी परिपत्रक काढावे. तर बघा, त्यांचं काय म्हणणं आहे बघा, उमेदवारांकडून होत आहे आणि सरकारने वयवाढ मिळणार नसल्याचे जाहीर केले आहे नाही. तर अगदी साधे जे वेळापत्रक आहे, ठीक आहे, ते परिपत्रक तुम्ही काढलेले नाही, त्यामध्ये वयोमर्यादा वाढवली जाणार नसल्याचे स्पष्ट करणे आवश्यक होते. मात्र सरकारने त्या अशा प्रकारच्या कोणत्याही वयोमर्यादा वाढीचा निर्णय घेतलेला दिसत नाही आहे. त्यामुळे उमेदवार भरतीच्या आशेवर भरतीची तयारी करत राहिले आणि त्यांना दुसरा कोणताही पर्याय उरलेला नाही. तर मित्रांनो, एकच म्हणायचं आहे, सरकारला शासनाला विनंती आहे हात जोडून की तुम्ही वयवाढ संदर्भात लवकरात लवकर निर्णय जाहीर करावा. पोलीस भरतीचे फॉर्म सुरू झालेले आहेत. आजपासून तुमचे पोलीस भरतीचे फॉर्म विद्यार्थी भरत आहेत, उमेदवार भरत आहेत आणि शेवटची संधी आहे मित्रांना सर्वांना तुम्ही वयवाढ संदर्भात एकतरी संधी द्यावी असे उमेदवार म्हणत आहे आणि सर्वांची इच्छा आहे. तर मित्रांनो हेच एवढं म्हणायचं आहे की लवकरात लवकर वयवाढ झालीच पाहिजे आणि शेवटची संधी दिलीच गेली पाहिजे विद्यार्थ्यांना. ठीक आहे, असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.